yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आमदार अभिजीत आबा विरुद्ध संजय मामा रंगला कलगीतुरा.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
माढा तालुक्याचे नूतन आणि धडाडीचे आमदार अभिजीत पाटील यांच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्यासाठी त्यांचे विरोधक आता सरसावले आहेत. माजी आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार प्रशांत परिचारक आणि कल्याणराव काळे यांनी अभिजीत पाटलांना राजकीय कोंडीत पकडण्याचे काम सुरू केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत हा राजकीय कलगीतुरा चांगलाच रंगणार आहे. अभिजीत पाटलांच्या विरोधात सर्व विरोधक एकत्र आणण्याचा डाव फसला, कारण भगीरथ भालके हे आमदार अभिजीत पाटील यांच्याकडे आहेत. पंढरपूर तसेच माढा तालुक्यात विविध गावे पिंजून काढत अभिजीत पाटलांनी प्रशांत परिचारक, संजय मामा शिंदे यांची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न केला. एकमेकांच्या विरोधात दावे प्रतिदावे सुरू झाले आहेत. काल भोसे येथे स्वर्गीय राजाराम बापू पाटील स्मृती पुरस्कार सोहळ्यात माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी आमदार अभिजीत पाटलांना टार्गेट केले. तीन टर्म झालेल्यांना देखील आमदारकी समजली नाही, त्यांना एक महिन्यात काय कळणार असा टोला त्यांनी मारला. कुणी कुणाच्याही पाया पडून तीन साडेतीनशे कोटी आणते आणि आमदार होते, यामुळे राजकारणाची पातळी खालावलीये अशी टीका आमदार परिचारक यांनी अभिजीत पाटलांवर केली. त्यामुळे आमदार अभिजीत आबा विरुद्ध संजय मामा, प्रशांत मालक यांच्यात राजकीय कलगीतुरा आणखी रंगणार हे नक्की. Solapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात खड्डेच खड्डे पडल्यामुळे वाहतुकीला निर्माण झाला मोठा अडथळा, होऊ लागली वाहतूक कोंडी. आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते शरणू हांडे यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या सात जणांना उद्या न्यायालयात हजर केले जाणार. राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे इच्छुकांच्या घेण्यात आल्या मुलाखती. जिल्हाध्यक्ष उमेश पाटील म्हणाले, आठवड्याभरात पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या जाणार. Solapur च्या सिद्धेश्वर मंदिरात योगसमाधीस करण्यात आली आकर्षक मनोहरी फुलांची सजावट. झेंडू, शेवंती, अष्टर, गुलाब इत्यादी फुलांचा समावेश. Solapur शहरात सोमवारी सकाळी झाला रिमझिम पाऊस. यामुळे तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त सिद्धेश्वर मंदिरात सकाळी भाविकांची होती कमी गर्दी.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur शहरातील मुरारजी पेठेत असलेल्या राघवेंद्र स्वामी मठामध्ये सुरू झाला आराधना महोत्सव. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. Solapur शिक्षण विभाग शोधणार शाळांमधील लाडके शिक्षक. मान्यता, शालार्थ I D नसतानाही वेतन. साडेचार लाख फायलींची आता होणार फेरपडताळणी. पंढरीच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात करण्यात आली हिंदी भाषेत पूजा. राहुल सातपुते यांनी सोशल मीडियावर केली तक्रार. मंदिर समितीने घेतली गंभीर दखल. पुणे महानगर परिवहन अर्थात पीएमपीएलला रक्षाबंधनाच्या दिवशी मिळाले तब्बल दोन कोटी एकसष्ट लाख रुपयांचे उत्पन्न. पीएमपीएलच्या इतिहासात प्रथमच एका दिवसात अडीच कोटींचा टप्पा केला पार. श्वास फाउंडेशन संचलित महाब्लड सेंटर व थॅलेसेमिया डे केअर सेंटरचे उद्घाटन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते पार पडले. ससून रुग्णालयाने अवयवदान व अवयव प्रत्यारोपणाबाबत केलेल्या भरीव कार्याबद्दल आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते मुंबईतील केईएम रुग्णालयात करण्यात आला सन्मान. राज्यातील चार कोटी बेचाळीस लाख शेतकऱ्यांना एक हजार पाचशे एकोणपन्नास कोटींचे दूध अनुदान करण्यात आले वितरित. आकाशात घडणाऱ्या खगोलीय घटनांपासून ते अवकाश मोहिमांची माहिती देणारे पुण्यात पहिले डिजिटल तारांगण खुले. देवेंद्र फडणवीस हे स्वतःला ओबीसी नेता असल्याचे जाहीर करून मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणे लावण्याचे काम करत आहेत, मनोज जरांगे पाटील यांचा आरोप.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. Lords ply and laminates Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.
तक्रार निवारण समितीचे ऑडिट बंधनकारक होणार, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची सरकारकडे शिफारस. स्वातंत्र्यदिनी शेतकरी आपल्या शिवारात तिरंगा झेंडा फडकवून शक्तीपीठ विरोधी नारा देतील असा निर्णय शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीच्या वतीने घेण्यात आला. प्रधानमंत्री पीक विमा योजनेला मुदतवाढ. या योजनेत सहभागी होण्यासाठी बिगर कर्जदार शेतकऱ्यांना चौदा ऑगस्ट आणि कर्जदार शेतकऱ्यांना तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत विशेष बाब म्हणून मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती विभागीय कृषी सहसंचालक दत्तात्रय गावसाने यांनी दिली. राज्यातील जनतेला भ्रष्टाचाराबाबत जागृत करण्यासाठी उद्धव सेना आज राज्यभर करणार आंदोलन. निवडणूक आयोगावर इंडिया आघाडीचा आज दिल्लीत मोर्चा, मत चोरी विरोधात एल्गार, तीनशे खासदार, पंचवीस पक्ष मोर्चात सहभागी.
Kia, movement that inspires.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत खासदारांसाठीच्या एकशे चौऱ्याऐंशी नव्या घरांचं करण्यात आलं उद्घाटन. भारत सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेली भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने अर्थात I C M आरने मलेरिया विरोधी रिकॉम्बिनंट कायमेरी मल्टीस्टेज मलेरिया लस ॲड फॅन्सीवॅक्स ही नवी लस विकसित केली आहे.
भारतीय विमान कंपन्यांसाठी हवाई हद्द बंद केल्यामुळे पाकिस्तानचे दोन महिन्यांचे अंदाजे चार पूर्णांक एक अब्ज पाकिस्तानी रुपयांचे झाले नुकसान. आमच्याकडे क्षेपणास्त्रांची कमतरता नाही, पाकिस्तानची अमेरिकेतून भारताला अणुबॉम्ब हल्ल्याची धमकी. अरबी समुद्रात भारतीय नौदलाचा युद्ध सराव आजपासून. पाकिस्तान आपल्या हद्दीत करणार फायरिंग ड्रिल. ऑपरेशन सिंदूरच्या चार महिन्यानंतर शक्ती प्रदर्शन.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.